नाशिकचा मनुका आहे, ऑर्गॅनिक मनुका, झाडावरती वाळलेला मनुका आहे, पूर्णपणे नॉन केमिकल, कोणचंही केमिकल पेस्टिसाईड याच्यामध्ये नाही.
नाशिकचा. कसे आहे?
हे अडीचशे रुपयाला पाव किलो आहे.
अडीचशे रुपये पाव. हे पाव किलो की अर्धा किलो?
हे अर्धा किलोचा आहे. एवढे सगळे मॅम फायदे बघ याच्यातून.
मनुक्याची काय मनुक्याचे तर फायदे आहेत तर हे जग जाहीरच आहे, सांगायची काही गरज नाही आहे.
मुंबईच्या लोकांना सांगायची गरज.
आणि हां, आणि अगदी झाडावरचा नॅचरली विदाऊट केमिकल असा हा मनुका आहे आणि अडीचशे रुपये पाव.
अडीचशेला पाव.
ठीक आहे. कितीला आहे तो टॉप?
पंधराशे.
पंधराशेच्या रेंजमध्ये.
संबलपुरी.
आणि शॉर्टमध्ये?
शर्ट हा नऊशे पन्नास ते सहाशे पन्नास.
नऊशे पन्नास, सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे.
पण फॅब्रिक क्वालिटी पण तशी येणार.
हां हां, कॉटनमध्ये.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील टकले आणि आपण आला आहात भव्य ग्राहक पेठ येथे. आणि उन्हाळ्याच्या निमित्ताने आता मसाल्यांचा सीझन आहे. आमच्याकडे टोटल पंचवीस प्रकारचे मसाले आहेत. आम्ही घरचे मसाले भरून भरून पण देतो. हा मालवणी मसाला आहे, याच्यात सदतीस खडे मसाले आणि सात मिरच्या आहेत. बेडगी, काश्मीरी लवंगी, पांडी, संखेश्वरी, रेशमपट्टा, बोर. वर्षभराचे मसाले आम्ही भरून देतो. तुम्ही इथे येऊन छोटे पॅकेट, ही आम्ही छोटे पॅकेट एक्झिबिशनसाठी केलेत, वापरून बघा, आवडलं की ऑर्डर करा, घरी पाठवून देतो. हा भाजी मसाला आहे. हिरवी मिरची वापरून जेवढ्या भाज्या करायच्या, गवार, भेंडी, फरसबी, वाटाणा, कारलं, पालेभाज्या, त्या सुख्या सगळ्या सुक्या भाज्यांसाठी हा भाजी मसाला आहे. असे टोटल पंचवीस प्रकारचे मसाले आहेत. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे seven four double zero one eight four five two five. या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता, डिलिव्हरी आहे. लाडू आहेत, पौष्टिक लाडू आहे, ओट्स, मखाना, प्रोटीन, मेथी, नाचणी, बेसन, भाजणीची चकली आहे. हे आमचे रोस्टेड चिप्स आहेत, हे भाजलेले असतात, तेल नसतं. हे बीटरूट चिप्स आहेत आणि याला ज्वारीचा बेस आहे. सो तुम्ही आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. एक्झिबिशनला एंटर केल्या केल्या पहिलाच स्टॉल आहे आमचा. वीस एप्रिलपर्यंत आम्ही इथे आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव राम होटकर. माझं लेदरचं पूर्ण टोटल लेदरमध्ये आहे, प्युअर लेदरमध्ये आहेत आपल्याकडे. नॅचरल बफेलो लेदर आणि शेप लेदर अशा प्रकारचे लेदरचे आहेत. आपल्याकडे छोटं वस्तूसुद्धा आपल्याकडे लेदरमध्ये आहे. तीस रुपयेवाला सुद्धा लेदरचं वस्तू आहे आणि तीन हजारची बॅगसुद्धा आपल्याकडे लेदरचीच आहे. बफेलो आणि शेप लेदरमध्ये आपल्याकडे टोटल. Okay madam. बसचे बॅग आपल्याकडे ना दोन हजार रुपयेवाले आहे, बावीसशे रुपयेवाले आहे, सत्तावीसशे रुपयेवाले आहे आणि तीन हजार तीनशे रुपयेवाले आहे लॅपटॉप बॅग. प्लस हे लेडीज सिलिंग बॅगमध्ये आपल्याला हे तेराशे रुपयेवाले आहे, नॅचरल बफेलो लेदरमध्ये आहे, एकदम रफ अँड टफ, दहा वर्षाची वॉरंटी आहे. पापडी गेला, छिलका गेला तर आपण त्याच्यामध्ये न नवीन पीस देऊ शकतो. लेदर नाही म्हणजे प्रूफ केलं तर आपण एक लाखाचं बक्षीस ठेवलं आपल्याकडे. हा तीस रुपयेवाला सुद्धा आपल्याकडे लेदरची वस्तू आहे.
हां, ते घेतला.
हां, सगळ्यात ते ना. ओके. हां, माझा mobile number nine three two four double one six five seven four. Okay madam.
बोला.
नमस्कार, माझं नाव तृप्ती आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मौलिक. माझ्याकडे सगळे अँटी टार्निशमध्ये ज्वेलरी आहे. तर इथे हे कडे आहेत सगळे, हे स्टीलमध्ये अँटी टार्निशमध्ये कडे आहेत. माझ्याकडची जी ज्वेलरी आहे ती वॉटरप्रूफ आणि स्वेटप्रूफ आहे. रेग्युलर वेअरसाठी खूप बेस्ट आहे, याचं पॉलिश नाही जाणार. असे सुई धागा पॅटर्नमध्ये इयरिंग्स मिळतील तुम्हाला. इयरिंग्स असे सुई धागा पॅटर्नमध्ये खूप रेअर तुम्हाला बघायला मिळतात. प्लस हे असे चेन पेंडंट सेट्स आहेत, हे सुद्धा चेन पेंडंट सेट्स आहेत. पुन्हा असे ब्रेसलेट्स मिळतील चेनमध्ये, पुन्हा असे क्रिस्टल बीड्समध्ये ब्रेसलेट्स मिळतील, पर्लमध्ये ब्रेसलेट्स आहेत. हे नेक पीसेस आहेत, हे चेन पेंडंट सेट्स आहेत. पुन्हा इथे सगळी कोरियनमध्ये हेअर एक्सेसरीज मिळेल तुम्हाला.
हं. हे?
हे इयरिंग्स आहेत, हुप्स आहेत, हे फक्त वन ट्वेंटीच्या रेंजमध्ये आहेत.
हां.
पुन्हा इथे पण हे जे इयरिंग्स आहेत ते आजकाल पिअर्सिंग आपण करतो त्यासाठी हे पूर्ण सेट आहे.
हं.
त्यानंतर इथे हे सगळे इयरिंग्स आहेत, वेस्टर्न वेअरसाठी खूप बेस्ट आहेत. आणि हे असे साडी ब्रोचेस मिळतील.
हे घरपोच भेटतं का?
हां, तुम्ही ऑर्डर केली फाईव्ह हंड्रेडच्या अबोव जर काही ऑर्डर असेल तुमची तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी आहे मुंबईमध्ये.
Okay.
Thank you.
बोला.
नमस्ते, माझ्या दुकानाचं नाव साधना साडीज आहे. माझ्याकडे एट फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
हं.
असे बघा, हे सिल्कमध्ये आहेत, असे कॉटन सिल्कमध्ये
हं.
सगळे थाउजंड फिफ्टीचे आहेत, पण ऑफरमध्ये आपण एट फिफ्टीला देतो आहे आता.
ओके.
पुन्हा आता हे बनारस सिल्क आहेत, ही ब्रॉकेट पैठणी आहे आपल्याकडे, ही ऑर्गन्झा पैठणी आहे, पटोला सिल्क आहे. त्याच्यानंतर असे मदुराई भारीतले कॉटन आहेत आता उन्हाळ्यासाठी.
हं.
पुन्हा हे ही एकवीसशेची आहे, ही पंधराशे पन्नासची आहे आणि ही बाराशेची आहे.
कसे आहे ते? ओके.
प्युअर हँडलूम कॉटन आहे, याला घरी बिंदास वॉश करा, काही होत नाही, बबल्स वगैरे येत नाही. मशीन वॉश करा तरी काही होणार नाही.
अच्छा.
मटेरियलची फुल गॅरंटी आहे.
त्यानंतर मग ह्या ह्या
त्यानंतर ही पण ब्रॉकेट साडी आहे अशी, अशा ब्रॉकेटमध्ये आहे. नंतर ही सॉफ्ट सिल्क आहे,
वॉव! ही कशी?
ही एकवीसशेला विकतो आपण, पण तुम्हाला ऑफरमध्ये देणार.
हो.
त्याच्यानंतर ही बॉर्डर आहे, ही विदाऊट बॉर्डर आहे, ही बॉर्डरमध्ये आहे. त्याच्यानंतर ही पण एक मोठी बॉर्डर आहे. अशा भरपूर व्हरायटी आहेत, जे की आता लग्नाचे सीझन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पार्टीवेअरसाठी साडी होऊ शकते. आणि ती सुद्धा पंधराशे रुपयाला आहे ना, फक्त पंधराशेची आहे.
आता मला हं. हो, खूप छान कलर आहे.
किती सुंदर आहे बघा, फक्त पंधराशे रुपये.
फक्त पंधराशे रुपये. आणि ह्याच्यात कलर आहेत?
कलर पण आहेत.
हं.
ठीक आहे, ठीक आहे.
असे भरपूर आहेत, टिश्यूमध्ये आहेत, काश्मीरी वर्क आहे. ड्रेस मटेरियल पण ऑफर प्राईज आहे. आपण बाराशे पन्नासला विकतो, पण आता एक हजार पन्नास, कोणता पण घ्या.
हां. हो.
आणि ते कॉटनचे आठशे पन्नास. दोन घेतले तर तुम्हाला दीड हजाराचे दोन होते.
हे का? अच्छा, with three piece.
Three piece येणार, पॅन्ट, सलवार, दुपट्टा आणि पूर्ण अडीच मीटर कापड येणार. मटेरियल खूप छान आहे.
हे
हे पण एक हजार पन्नासमध्ये येणार.
कॉटन आहे, सिल्क.
सिल्क आहे हे, मसलिन सिल्क आहे, पूर्ण काश्मीरी वर्क आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळून जातील. पूर्ण असे हँडवर्कचे आहेत. जसे की आपले बाराशे पन्नासने विकतो आपण, ऑफर प्राईस आता एक हजार पन्नासला.
ठीक आहे, चालेल. ओके, चला, धन्यवाद.
Thank you.
हे बघा, भव्य ग्राहक पेठ लागलेला आहे अठ्ठावीस मार्च ते वीस एप्रिल पर्यंत. दादरचं डिसिल्व्हा हायस्कूल इथे लागलेलं आहे. दादर स्टेशनपासून अगदी चालतच तुम्ही येऊ शकता आणि आपण आता आत जाऊन बघूया.
जैकेट है बारह सौ का, डबल सिंगल।
जो दोनों साइड से पहन सकते हैं, बोथ साइड से.
हाँ, टू साइड है।
आणि बाराशे रुपयाचा जॅकेट आहे. और इसको क्या बोलते हैं, अ, कलमकारी ये अ, ये है ना?
कलमकारी, आंध्र प्रदेश, कॉटन कॉटन आंध्र प्रदेश कलमकारी।
हाँ हाँ, ये कैसे?
ये कुर्ता है एट फिफ्टी का है और ये स्कर्ट है नाइन फिफ्टी का।
हाँ, कुर्ता अलग से.
हाँ, कुर्ता अलग से,
साडेआठशेचा कुर्ता आहे आणि न- साडेनऊशेचा स्कर्ट आहे.
स्कर्ट
आणि जॅकेट
जैकेट नौ सौ पचास का।
नौ सौ पचास, ते पण बोथ साइड हम वेयर कर सकते हैं.
हाँ, दोनों साइड शॉर्ट में लॉन्ग में दोनों साइड है।
शॉर्ट शॉर्ट कैसे टॉप?
शॉर्ट टॉप है छः सौ पचास।
वो दिखाना एक एक शॉर्ट टॉप. किती कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ये देखिए शॉर्ट कुर्ती ये है।
ओके, छः सौ पचास.
हाँ
इसमें से कौन सा भी लो, छः सौ पचास शॉर्ट में, और लॉन्ग में
हाँ, साइज शॉर्ट में, लॉन्ग में एट फिफ्टी का है।
एट फिफ्टी.
हाँ, ये ऐसे है।
जैसे कि वो ऑरेंज वाला,
ये वाला ये ये बारह सौ पचास का है वन पीस।
हाँ ऑरेंज और हाँ वन पीस है क्या वो?
हाँ, बारह सौ पचास का।
ओके. कसे आहे ते कुशन कवर?
पाचशेला जोडी, सहाशे सहाशेला, सातशेला आणि आठशेला, चार रेंज आहे.
पाचशेला जोडी. पाचशे, सहाशे, सातशे, आठशेच्या रेंजमध्ये जोडी ना, जोडी आहे.
हो.
आणि खूप डिझाईन्स आहेत बघा.
भरपूर डिझाईन्स आहेत. आणि ब्लाऊज कसे?
ब्लाऊज नऊशेला आहे, जॅकेट आठशेला आहे.
नऊशे.
कुठल्या पण साईज घ्या,
म्हणजे ब्लाऊजची रेंजच नऊशेपासून ठेवली आहे का?
नऊशे एकच
एकच. ओके, ठीक आहे.
आणि जॅकेट आठशे.
हम्म, हम्म, हम्म. आगरी मसाला, गोडा मसाला, काश्मीरी मिरची पावडर. कसा आहे आगरी मसाला?
दोनशे रुपये पाव आहे.
दोनशे रुपये पाव. गोडा?
गोडा मसाला पण दोनशे रुपये पाव आहे. सर्व आपले उखळात कुटलेले मसाले आहेत, घरी बनवलेले.
हे आपलं
हे काश्मीरी मिरची पावडर आहे. दोन नाही, फक्त काश्मीरी मिरची पावडर आहे.
याच्यामध्ये गरम मसाला नाही.
कोणताही फूड कलर ॲडेड नाही आहे त्यात.
हम्म, ओके. ती कसं?
दोनशे पन्नास रुपये पाव.
अडीचशे रुपये पाव.
हो.
हम्म. धणे पावची पावडर,
धने पावडर नाही, गरम मसाला आहे.
गरम मसाला.
दोनशे पन्नास रुपये पाव.
ओके. आणि हा कुठला आहे?
हा फिश करी मसाला आहे.
फिश करी मसाला.
हो.
तो कसा?
हा दोनशे रुपये पाव.
दोनशे रुपये पाव. मालवणी मसाला.
हा पण दोनशे रुपये पाव. ह्याच्यामध्ये सगळे छत्तीस गरम मसाले कुटलेले आहेत. हळकुंड, बेडगी मिरची तिखटा तिखटासाठी.
हा नंबर आहे का?
हो, तो नंबर.
जर कुणाला हवा असेल घरपोच तर देऊ शकता.
हो. देऊ शकतो.
ओके, ठीक आहे. त्या व्यतिरिक्त बघा हे सांडगे पण आहेत, ज्याची आपण भाजी पण करतो.
हो, फ्राय पण करून खाऊ शकतो असंच.
हां, आणि नुसतं तेलात फ्राय करून पण खाल्लं जातं. आणि खाजा पण आहे. आणि ही वेगवेगळ्या प्रकारची था पिठं आहेत. कुळीथ पीठ, थालीपीठ, आंबोळीचं पीठ, वड्याचं पीठ. ए, वड्याचं पीठ कसं आहे?
एकशे वीस रुपये अर्धा किलो.
ठीक आहे. कश्मीरी साडी प्राइस क्या है?
Fifteen hundred only fifteen.
पंधराशे रुपये. पंधराशे रुपयाला कश्मीरी साडी आहे.
अलग अलग वैरायटी.
सूत पण खूप छान आहे बघा, मस्त अगदी. ये भी पंद्रह सौ का है.
This is also fifteen hundred. ये अलग है रेंज है.
ये तो सब अलग अलग रेंज है. यानी पंद्रह सौ की रेंज में हमको कलर मिल जाएंगे. हाँ,
बारह सौ में से स्टार्ट है.
बारह सौ से स्टार्ट है. ओके. और ये ये भी साड़ी है क्या?
These are all sarees.
Saris.
हाँ, this is thousand rupees.
ये कैसे? ये थाउजेंड रुपीज़ की रेंज में है with blouse piece.
हाँ, ये सेल पे मिल सेल पे मिल जाएगा with blouse.
अच्छा, हे बघा, हजार रुपयाच्या रेंजमध्ये या साड्या आहेत, कश्मीरी साड्या.
Six hundred rupees.
ये इसका कलर ही ऐसा है?
ये कलर ऐसा ही है.
ऐसा ही है क्या? थाउजंड रुपीजच्या रेंजमध्ये आहे साडी. त्या व्यतिरिक्त मग जर तुम्हाला अजून जर पाहिजे असेल कश्मीरीमध्ये वर्क केलेलं, मग रेंज वाढत जाते. इसको खोल के दिखाइए. इसका ब्लाउज. हम्म
ये इसका पल्लू आएगा और इसका ब्लाउज आएगा.
हम्म. हजार रुपयाची साडी कश्मीरी.
हजार के दो, हजार के दो, पाच पाच सौ में एक ना. हम्म. कशी आहे ही? अठराशे रुपये. चटई कम बेड सिंगल आहे. आणि मग डबल कशी? अठ्ठावीसशे. जी पाठीमागे लागलेली आहे ती बघा, डबलमध्ये पण भेटून जाईल. आणि अठराशे रुपयाची सिंगल. चटईचं पण काम करते, बेडचं पण काम करते, वॉशेबल आहे.
ये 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 मूंगा सिल्क में आएगा थ्री थाउजेंड फाइव हंड्रेड में.
ये कौन सी साड़ी है? मूंगा सिल्क,
हाँ.
थ्री थाउजंड फाय हंड्रेडची साडी आहे बघा.
हम्म।
और ये वाला
ये टिश्यू में आएगा. ये वाला ये इलेवन फिफ्टी आएगा.
ये कैसे है? कितना?
Eleven fifty.
ग्यारह सौ पचास.
हाँ, ये पंद्रह सौ का है.
ये पंधरा सौ.
हाँ,
ह्याच्यामध्ये कलर्स बघा, इतके सारे कलर्स आहेत. इसके अलावा ये कैसे है?
ये काथा में आएगा, ये पंद्रह सौ का है.
पंधराशेच्या रेंजमध्ये काथा वर्क साडी.
हाँ,
और ये
ये बारह सौ पचास.
बारा सौ डेली वेअरसाठी.
हाँ,
टोपी कशी आहे?
ये फोर फिफ्टी.
हे वुलनमध्ये केलं आहे ना, कॉटनमध्ये, गरमीसाठी आता.
Cotton cotton.
Four fifty.
जी मॅडम.
ओके. आणि मग ते ब्लॅक
ब्लॅकवाला सिक्स हंड्रेड.
Six hundred. लहान मुलींचं पण आहे बघा. ही पिशवी कशी आहे? आठशे रुपये. असा क्रॉप टॉप पण तुम्हाला भेटून जाईल. कसे बेडशीट?
सिंगल डबल सिंगल आहे.
सिंगल आहे ना हे?
सिंगल साडेपाचशे आहे, साडेतीनशे आहे, साडेतीनशे आहे.
कॉटनमध्ये
प्युअर हँडलूम कॉटन आहे.
साडेपाचशे विथ पिलो, पिलो नाही.
ओनली बेडशीट. हँडलूमला फक्त बेडशीट. ती साडेतीनशे आहे.
आणि ही कलमकारी किती?
कलमकारी तीनशे पन्नास, तीनशे पन्नास
सिंगल.
सिंगल.
ओके. मग डबल कशी?
डबल साडेपाचशे आहे, साडेआठशे आहे.
अच्छा. कशी आहे साडी?
ही तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे. छान दिसते.
फोर पीस सेट आएगा, कोई भी लीजिए बारह सौ. मसलिन आएगा, ऑर्गेन्जा आएगा, लाइन चंदेरी आएगा.
ड्रेस मटेरियल आहे. कुठलाही याच्यातलं तुम्हाला जेवढ्या डिझाईन्स दिसत आहेत कुठलाही घ्या. फोर पीस म्हणजे विथ अस्तर, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये अस्तर वेगळं टाकायची गरज नाही आहे. आणि बाराशे रुपये एकच फिक्स रेट असणार आहे. कुठलाही याच्यामधले जो आवडेल तो बाराशे रुपये.
भव्य ग्राहक पेठ, अठ्ठावीस मार्च ते वीस एप्रिल, दादर वेस्ट, डिसिल्व्हा हायस्कूल. आणि तारीख वीस एप्रिलपर्यंत आहे आणि सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. छान छान प्रोडक्ट्स आलेले आहेत आणि ड्रेस मटेरियल, इवन खाण्याच्या वस्तू, ज्यूस, सगळं काही तुम्हाला एकाच छताखाली भेटून जाईल. ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.